सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुका पुढील वर्षी होणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सर्वोच्च न्यायालयाची मुदतवाढ. आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत होणार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. शिरवळ येथील शासकीय विश्रामगृहासमोर युवकावर भरदिवसा गोळीबार. भरदिवसा झालेल्या गोळीबारामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित. मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली घटना. गोळीबारावेळी आजूबाजूला शालेय मुली व नागरिक उपस्थित होते. थोडे इकडे तिकडे झाले असते तर त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. साताऱ्यात होणाऱ्या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाध्यक्ष वादाच्या भोवऱ्यात. संमेलनाध्यक्ष म्हणून विश्वास पाटील यांच्या निवडीला वंचित बहुजन आघाडीचा विरोध. जातीय मानसिकतेच्या विश्वास पाटील यांना अध्यक्षपद देऊ नये, अन्यथा साताऱ्यात फिरून देणार नसल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीतर्फे देण्यात आला. ट्रॅक्टर व पोकलँड परस्पर विकणाऱ्या दोघांना कर्नाटकातून अटक. फलटण पोलिसांची धडक कारवाई. परस्पर विकलेले पासष्ट लाख रुपयांचे ट्रॅक्टर आणि पोकलँड पोलिसांनी तामिळनाडूतून जप्त केला. फलटण येथील शेतकरी विनय संपत माने यांनी दिली होती फिर्याद. ट्रॅक्टर व पोकलँड विनय संपत माने यांनी संबंधित आरोपींना दिले होते भाड्याने. साताऱ्यात गळफास घेऊन तरुणाची आत्महत्या. साताऱ्यातील गजानन मंगल कार्यालय शेजारी राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मृत तरुणाचे नाव आकाश विजय माने, वय अठ्ठावीस, राहणार गजानन एजन्सी, गजानन मंगलाय कार्यालय शेजारी, सातारा असे आहे. आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. वडूज येथील कृष्णा नदीवर पूल वाहतुकीसाठी धोकादायक. पुलावर रस्त्याची अवस्था बिकट झाली असून त्याच्यावर मोठे खड्डे पडले आहेत. सकाळ संध्याकाळी वाहतुकीच्या गर्दीत दुचाकी, चारचाकी वाहनधारकांना येथे जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. तात्पुरती डागडुजी करून नागरिकांना बोलवण्याचे काम संबंधित ठेकेदार करत आहे. मात्र ठोस उपाययोजनांची मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. मसूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेतून सोन्याचे दागिने लंपास. चालुक्य एक्सप्रेस मधून प्रवास करणाऱ्या एका महिलेच्या हातातील बॅग अज्ञात चोरट्यांनी हिसकावून दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. ही घटना तेरा सप्टेंबर रोजी पहाटे घडली. घटनेनंतर रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खळे तालुका पाटण येथे बिबट्याचा वावर टिपण्यासाठी ट्रॅप कॅमेरे. डेरेवाडी विभागातील खळे तालुका पाटण परिसरात बिबट्याचा उपद्रव वाढल्याने वन विभागाने येथे बिबट्याच्या हालचाली टिपण्यासाठी तीन ट्रॅप कॅमेरे बसवले असून शेतकरी व नागरिकांना आवश्यक सूचनाही करण्यात येत आहेत. नलवडेवाडी तालुका कोरेगाव येथे ट्रॅक्टर खाली सापडून शेतकऱ्याचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील नलवडेवाडी येथे निष्काळजीपणे उतरवलेला चालू स्थितीतील ट्रॅक्टर सुरू होऊन त्याखाली सापडून सुरेश आनंदराव नलवडे वय सत्तर या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. सातरोड येथे वसना नदी पुलावर खड्ड्यांची मालिका.
कोरेगाव तालुक्यातील राजकीय सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या सातारा पाडी येथे साताऱ्याच्या बाजूने प्रवेश करताना असलेल्या वसना नदीवरील अरुंद पुलावरील रस्त्यावर लहान मोठ्या खड्ड्यांची मालिका तयार झाल्यामुळे वाहन चालकांना खड्डे चुकवताना कसरत करावी लागत आहे. सातारा ते सातारा या सतत रहदारीच्या मार्गावर ये जा करताना लागणाऱ्या पुलावरील रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.